पोरांनो बास करा, वस्ताद बाहेर गेले ते, आराम करा. ते सुजित पळून गेले का रे? तुझ्या वडिलांचा नंबर आहे काय कोणाकडे?
हाय हाय, माझ्याकडे देऊ का?
दे की मला. दे नंबर.
घ्या की. 7387 58.
हा. हा. हॅलो.
हॅलो.
आपा नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते, बोला की.
सुजित तालमीतनं पळून गेलाय.
पळून गेला?
होय, एक 2-3 तास झाले की.
कधी गेलाय? 2-3 तासापूर्वी गेलाय काय?
होय, वस्ताद बी बाहेर गेले ते.
अहो काय अजून आला नाही हो. हा हा.
वस्ताद पण बाहेर गेले ते. काय ते तुमचं ठरवा आणि सांगा आम्हाला.
बर बर, बघतो की मी जरा बाहेर, मी आता घरूनच बाहेर आलोय, तोवर तर काय आला नव्हता. आता घरी जाऊन बघतो, आला असेल तर बघतो मी.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हा हा.
आता नेऊन वस्तादांच्या ताब्यात देतोय, तिथं जाऊन काय करायचं ते तू ठरवायचं. तुझं नशीब तुझं तुझ्यासोबत, मी तुला शेवटचा नेऊन सोडतोय, ते काय करायचं ते तू ठरव.
आप्पा मला सोडा, मला इथं नाही राहायचं, मला वस्ताद लय ताप देते ती.
वस्ताद, वस्ताद.
हो नमस्कार.
हो नमस्कार. या या गड्याला आणलाय, आणलाय गड्याला.
आणलाय सा? बसा
बघा आता तुमच्या ताब्यात देतो एकदा.
बसा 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 इकडे तिथं बसा.
आप्पा काय म्हणताय?
वस्ताद हे बघा, आता त्याला घेऊन आलो या. आता तुमच्या पद्धतीनं तुम्ही त्याला काय जे असेल ते समजून सांगा. त्याला जास्त त्रास होतोय असं त्याचं म्हणणं आहे, ते बघा आता तुम्ही.
कसं आहे आप्पा, तालमीत राहायचं म्हटल्यावर धुणं भांडं, स्वतः जेवण बनवणं, अभ्यास करणं, मेहनत करणं, लवकर उठणं, ह्या गोष्टी ह्या तालमीत करायलाच लागतात. लहान लहान पोरं राहते ते, ह्याला राह्या काय होते?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तो आज पळून गेलाय.
ज्याचं त्यानं करावंच लागतंय तालमीत, हे प्रत्येकानं प्रत्येकाचं करायला लागतंय.
मी काय आता नाही, मी पळून गेलेला काय घेणार नाही. ह्याच्या आधी पोरं कुठलीच घेतलेली नाहीत मी पळून गेलेली, ह्याला काय घेणार नाही. आपलं तुम्हाला आपलं तुम्ही आलाय म्हणून सांगतोय.
नाही नाही वस्ताद, शेवटची माझी विनंती आहे, मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, एवढ्या पावटी घ्या त्याला आणि तिथून पुढचं त्याचं करिअर कसं करायचं काय करायचं तो ठरवलं.
एकटा आला. कसं
मी शेवटची हात जोडून विनंती करतोय तुम्हाला.
कसं आहे आप्पा, तो बाहेर गेला दुकानात की चोरून फोन लावतोय, गावातली पोरं त्याच्या टचमध्ये येतात, ती त्याला बोलवून घेते ते, त्यामुळं त्याचं ते घरी जायचं नाटक निघले.
बरं
इथल्या मेहनतीचं आणि ह्याचं काय तापाचं काय नाही, तो तुम्हाला कारण खोटं सांगतोय.
बरोबर,
त्याचं गणित तिकडं आहे. ते आता हा त्याच्या गावच्या ग्रुपमध्ये त्याला जरा ते एन्जॉय मिळते, त्यासाठी त्याचं ते नियोजन आहे.
त्याचं ध्यान सगळं विचलित तिकडे झालेलं आहे.
मग आपला बघा, त्याची इच्छा असली तर ठेवा, ना तर त्याला आपलं घेऊन जावा.
नाही नाही राहणार आता मी सांगतोय म्हणून तुम्हाला शेवटचं हात जोडून शेवटची विनंती मी तुम्हाला करतो. आताच्या पावटी एवढा ह्याला घ्या, मी माझी शेवटची विनंती तुम्हाला करतो, घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या. शेवटची त्याला पण मी सांगितलंय, शेवटची विनंती.
हे तुझ्या आप्पासाठी मी तुला तालमीत ठेवतोय घेऊन, पुन्हा तुझी ही चुकी चालणार नाही. मेहनत करायची, खुराक खायचा, चला जा. कसं आहे आप्पा, ही पोरं अशी फसवीत असते रे, तुम्हाला वेगळं आम्हाला वेगळं. हे गावच्या गँगमध्ये ही मिसळली की इकडे येऊच वाटत नाही. कुठं गावात हे जर लगीन, त्याची पार्टी, त्याचा वाढदिवस, ह्या नादात ती घरला पळते. ते इथं तसं काय नाही, त्यामुळे ही घरला जाया हे करते, धाडस करतात. तुम्ही जरा समजून सांगा, आम्ही आणि सांगतोय, तुम्ही आणि घरी काय न्याजानात करू नका आणि व्यवस्थित मेहनत बेहनत करतोय. फक्त हे असं गावाला जाया जाणार लागला की तिकडंच पळणार बा. तुम्ही आणि जरा सांगा समजून.
एवढ्या पावटी घ्या समजून आता, ठीक आहे. त्याला जे असेल तुमच्या पद्धतीनं मेहनत करून घ्या. हां, मला पण गडबड आहे जरा, शेतातली कामं आहेत, येऊ मी.
चालतंय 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 आप्पा, चला.
चला, ओके ओके. हां.
राज आला वे, या बसा.
अरे काय रे, येणार नव्हता नव्ह का? आलास बी?
माझ्या जखमावर मीठ चोळू नका. मला आप्पानी 2 दिवस झालं लय मारले या, कुत्र्यागत मारले हो, काय माझा हात मोडला या, एवढं मारले मला.
काय का तुझ्या आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आता माझ्याकडून चूक झाल्या, आता पुन्हा मी ही चूक करणार नाही. माझ्या आप्पांची मान खाली गेल्या, त्यासनी हातपाय जोडायला लागलं वस्तादांच्या पुढे, त्यामुळे मी आता लय मेहनत करणार आहे.
जमल का आता? हाताला लागले.
आता जमवायला लागणार.
बरं.
बैठक चालू करा, 100च्या वर थांबायचं नाही.
हे ऋषी कधी आला गावातनं?
निघाले आता डबल गणपतीला.
निघाला का? गणपती आलं की जाणार, थांबणार नाही तू. काय तसं तू थांबणार ना का? नाही. तुझं काय पप्पा नेत नाही ते घरला. ह्यो पण जाणार असं.
रोज जायचं म्हणते.
इथं पण गणपती, घरात पण गणपती. थांबायचं, मेहनत कशाला चुकवायची? काय ती? घरात जाऊन मेहनत करणार आहेस का? थांबायचं इथं. तसंच असतंय, काय नाही? ह्यो बघ कधीच जात नाही गणपतीला घरात. मग तसंच असतंय. अरे काय बाळा?
ही शील्ड मला तुमच्यामुळे भेटली, त्यामुळे
बाय. काय बाळा,
वस्ताद, ही शील्ड मला तुमच्यामुळे भेटली, त्या शील्डवर तुमचा अधिकार आहे.
कुठल्या मैदानात मिळाली?
मला खासबाग मैदानात मिळाली.
कुस्ती जिंकलीस?
हो.
चालतंय चालतंय. आता आप्पा खुश होतील, आप्पासनी फोन करतो. बरं झालं आलास का नाही तालमीत? बरं झालं का नाही?
हो.
मग आता पळून जायचं नाही, अजून मोठा Pailwan होतोय, कळलं का?
हो. हो.
आप्पासनी फोन करतो, जा मारुतीच्या पाया पडून ये.
बजरंग बली की
जय. छान छान छान, बरं झालं.
तुला काय असं ह्याचं काय करायचं नाही, तू तुझ्या मनासारखं कसं पण कर.
काय करायचंय?
आडीवाले.
पीटी पण.
बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.